परवा रायगडवर मी गेलो होतो असताना त्यावेळी मला कळालं की मनोज जरांगे पाटलांची तब्येत खालावलेली आहे आणि म्हणून आज त्यांची तब्येत पाहण्यासाठी, त्यांची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी, कारण शेवटी त्यांचा जीव हा तुमच्यासाठी आहे आणि तो जीव महत्वाचा आहे आणि म्हणून त्या छत्रपती घराण्याची एक व्यक्ती म्हणून त्या नात्याने मी आज त्यांची तब्येत पाहायला आलोय. अत्यंत मला दुःखी वाटतंय, वेदना वाटतं, वेदना आहेत की एवढी तब्येत खालावून सुद्धा आता तर त्यांनी सलाईन सुद्धा घ्यायचं बंद केलेलं आहे आणि सरकार निवांत मुंबईला एअर कंडिशन ऑफिसमध्ये बसलेलं आहे आणि विरोधी पक्षातले लोक सुद्धा ही निवांत ही सगळे जे काय माहोल तयार झालंय किंवा जे काही इथं चाललंय हे नुसतं बघण्याची भूमिका घ्यायला लागलेली आहे. हे चालणार नाही. आज तुमची कॅबिनेट आहे ना, नाही टाळ्या वाजवायचं नाही, काही वाजवायचं नाही, टाळ्या अजिबात नाही वाजवायची. काय टाळ्या वाजवायचा विषय? आज कॅबिनेट आहे ना, घ्या ना निर्णय, मग हो किंवा नाही म्हणून टाका. ही काय पद्धत आहे? एवढं तब्येत स्वतः इथलं मेडिकल रिपोर्ट जातो तिकडं, मेडिकल रिपोर्ट इतका वाईट आहे, काही होऊ शकते आणि त्याला तुम्ही जबाबदार असणार. मग मला जे काय मनोजना बोलायचंय, मनोज जरांगे पाटलांनी मी सांगितलंय मला काय बोलायचंय त्यांच्याशी, मी माझी चर्चा सुद्धा झालेली आहे तब्येतीच्या बाबतीत आणि त्यांनी मला शब्द सुद्धा दिलेला आहे. पण एक वर्षभरात मी दोघांना जबाबदार धरतो, पहिला सरकारलाच आणि दुसरं विरोधी पक्ष त्यांच्या लोकांना सुद्धा. तुम्ही काय एकत्र येत ठरवा आणि सांगा, आम्ही असं पद्धतीने आरक्षण देऊ शकतो का नाही देऊ शकत. तिकडे पलीकडे बसायचं आणि नुसतं मनोज दादा मनोज दादा मनोज दादा म्हणत बसायचं, हे काय बरोबर नाहीये. म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात हे पहिल्यांदा एवढं आंदोलन होत आहे, तर कोणासाठी? स्वतःसाठी? मी मनोज जरांगेंना माझी कितीतरी वर्षापासून माझी ओळख आहे आणि मी बघितलं किती प्रामाणिक लढा असतो मनोज जरांगेंचा, प्रामाणिक लढा.
आज सुद्धा याचं कारण मला माहित नाही, मी सहाव्यांदा सातव्यांदा त्यांना भेटायला आलोय. पूर्वी सुद्धा आलो होतो, आजही आलोय आणि उद्या सुद्धा येणार. मी सगळ्यांना सांगू इच्छितो, त्या सरकारला सांगू इच्छितो की ज्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं त्यामध्ये मराठा समाजाचा सुद्धा समावेश होता. आपण जर शिवाजी महाराजांचं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो आणि म्हणून पूर्वी सुद्धा मी मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर होतो, आजही आहे आणि उद्या सुद्धा ठामपणाने त्यांच्या बरोबर असणार आहे.